Aajcha Dinvisheshच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट व 14 कॅरेट सोन्याचे भाव. आपल्याला जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. सोने खरेदी करणाऱ्या ग्राहकांसाठी आता मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. मागील काही दिवसांपासून होत असलेल्या सोन्याच्या भाववाढीमुळे ग्राहकांमध्ये प्रचंड नाराजी पसरलेली होती. आज मात्र सोने ही खरेदी करणाऱ्या ग्राहकांसाठी आनंदाची बातमी आहे. त्याचे कारण म्हणजे सोन्याचे भाव हे खूप मोठ्या फरकाने खाली कोसळलेले आहेत. सोन्याचे भाव हे मागील हप्त्यामध्ये 99,000चा टप्पा पूर्ण करून वर गेलेले होते. मागील काही दिवसांपासून सोन्याचे भाव हे रोज वाढतच होते. त्यानंतर मात्र सोन्याचे भाव 5,000 रुपयांनी खाली कोसळले देखील होते. सराफा बाजार आज सुरू झाल्यानंतर सोन्याचे भाव तब्बल 249 रुपयांनी खाली कोसळलेले आहेत. तर सोने खरेदी करणाऱ्यांसाठी आता आनंदाची बातमी आहे. एक तोळा सोन्याचे आजचे भाव 249 रुपयांनी खाली सरकलेले आहे. तर चांदीचे भाव हे सुद्धा आज मोठ्या फरकाने खाली सरकलेले आहे. चांदीचे भाव हे आज 1500 रुपयांनी खाली सरकलेले आहेत. 1 किलो चांदीचे भाव आज 1500 रुपयांनी खाली सरकलेले आहेत. अजूनही डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडून कोणताही नवीन टॅरिफला धक्का लागलेला नाही किंवा US China यांच्यातील टॅरिफ वार संपल्यानंतरही त्याचा परिणाम निश्चितच सोन्याच्या किमतीवर सुद्धा आपल्याला दिसून येणार आहे. सध्या सुरू असलेले जिओपॉलिटिकल टेन्शन आणि टॅरिफ वार याच्यामुळे सोन्याच्या किमतीमध्ये मोठ्या प्रमाणात चढउतार होत आहे. लग्नसराई व जवळच आलेले सणोत्सव यामध्ये सोन्याची मागणी प्रचंड असते. अशातच आता सोने खरेदी करणाऱ्यांसाठी थोडी दिलासाची बातमी समोर आलेली आहे. लक्षात असू द्या, सोने खरेदी करत असताना त्याचे शुद्धतेनुसारच दर आहेत का नाही याची खात्री अवश्य करून घ्या. तसेच आपण प्रदर्शित केलेल्या सोन्याचे भाव यामध्ये GST हा वेगळा लागणारा आहे. तर सोने खरेदी करत असताना त्यावर लागलेला GST, दागिना मजुरी व त्याचे भाव अवश्य तपासून पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया 14 कॅरेट पासून. आज 1 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे भाव आहेत 5,582 रुपये. तर 8 ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत 44,656 रुपये. 10 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 55,821 रुपये. 18 कॅरेट, 1 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 7,156 रुपये. तर 8 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 57,248 रुपये. 10 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 71,565 रुपये. 22 कॅरेट, 1 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 8,740 रुपये. तर 8 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 69,920 रुपये. तर 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 87,405 रुपये. 24 कॅरेट, 1 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 9,542 रुपये. 8 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 76,336 रुपये.
तर 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 95,420 रुपये. पुढे चांदीचे भाव. 999 शुद्धता असलेल्या 1 किलो चांदीचे आजचे भाव आहेत 96,013 रुपये. पुढे आपण शुद्धतेनुसार 10 ग्रॅम सोन्याचे आजचे भाव पाहत आहात. मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की मागील काही महिन्यांपासून सोन्याचे भाव कशा प्रकारे चढ उतार होत होता. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करावं, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.